रोल.
घाबरत नाही.
नाही, तुम्ही इथे जे आमचा सत्कार केला त्याच्याबद्दल सर्वात आधी आमच्या टीमकडून, आमच्या कोचकडून तुमचे खूप खूप आभार. आम्हाला ज्या तुम्ही शुभेच्छा दिल्या त्याचं आम्ही फळ नक्कीच दिल्लीत घेऊन येऊ आणि फक्त आम्हाला आमच्या टर्फ प्रॅक्टिससाठी मैदानाची उपलब्धी हवी एवढीच माझी इच्छा आहे माझ्या टीमकडून, माझ्या कोचकडून.
Very good, very good.
सांगा, कुठल्या स्पर्धा खेळता खेळणार?
आम्ही आत- आम्ही आता दिल्ली येथे होणाऱ्या जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्राचे महाराष्ट्राकडून नेतृत्व करणार आहे आणि अ, ह्या स्पर्धा एकोणीस ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबरपर्यंत आहेत आणि ह्या- ह्या स्पर्धेतून आम्ही मेडल मिळवायचा प्रयत्न करू.
प्रयत्नाने आणायचंच.
आणणार.
आज मुधोजी हायस्कूलच्या या मुलींनी माझ्या समजुतीने आणि माहितीने फार मोठा पराक्रम केला आहे की एक आपल्या शाळेची टीमच महाराष्ट्राचं रिप्रेझेंटेटिव्ह करते. याच्याहून अजून आपलं म्हणजे मला तर हे सुरुवातीला कळलंच नाही की एक शाळेची टीम कशी जाते आणि महाराष्ट्राला रिप्रेझेंट कशी करते. माझ्या मनापासून तुम्हाला सगळ्यांना, तुमचे कॅप्टन, इतर सर्व सहकारी, तुमचे कोच आणि शाळेचे प्राचार्य यांना मी मनापासून अभिनंदन करतो. आता काही ज्या आपल्या चर्चा झाल्या आणि आग्रहाने तुमची मागणी दिसते की एक टर्फ करावं, त्यासंबंधी आपण एक दोन दिवसात भेटू, करू काय करायचं ते. तुम्ही आता एवढे जर हे करत असला तर आम्हालाही आमचा खरा वाटा उचलायला लागणार आहे. निश्चिंत राहा. हॉकीला करिअर जर आपण उपलब्ध करू शकलो, जसं कबड्डीला झालं आहे, क्रिकेटला झालं आहे, तर या खेळाला जास्त महत्त्व होईल. आणि याच्यातलं वैशिष्ट्य असं आहे की सगळीच ग्रामीण भागातल्या, फलटण तालुक्यातल्या, फक्त फलटणमधली नाही, बाहेरची मुलं आहेत त्याच्यात, मुली त्याच्यात. त्यामुळे जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. मनापासून शुभेच्छा. यशस्वी होऊन परत या आणि परत भेटा, एवढीच माझी आपल्या सगळ्यांना आव्हान राहील. धन्यवाद.